नमस्कार मित्रांनो, Agrotech Farms यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्ही समोर जे पाहताय ही आमची N M K golden सीताफळाची सात वर्षे वयाची बाग आहे. तर यावर्षी आम्ही ह्या बागेला पहिलं पाणी दिलं होतं अठरा मेला. तर आज तारीख आहे दहा जुलै, म्हणजे जवळपास एक पन्नास दिवस झाले आपल्या बागेला पहिलं पाणी दिल्यापासून. तर ह्या वर्षी आपल्या बागेचं सेटिंग खूप उत्तम प्रकारे झालेलं आहे. बघू शकताय तुम्ही, इतकी मोठी मोठी टपोरे असं सेटिंग झालेलं आहे खूप ठिकाणी. म्हणजे हे मोठं आहे, बऱ्याच ठिकाणी सेटिंग आहे. लहान लहान सेटिंग, ज्वारीच्या दाण्या एवढं सेटिंग खूप आहे. जवळपास एका झाडाला पन्नासच्या कमी तरी एकासुद्धा झाडाला सेटिंग नाही, पन्नासच्या वरच आहेत. खूप झा सेटिंग ह्या वर्षी झालेलं आहे आम्हाला. तर आम्ही ह्याला ट्रीटमेंट म्हणजे शेणखत महत्त्वाचं म्हणजे आम्ही रेस्ट पिरियडमध्ये म्हणजे छाटणीच्या आधी एका झाडाला जवळपास एक वीस किलो शेणखत आम्ही टाकलं होतं. शेणखत आपण भरपूर टाकलेलं आहे, त्यामुळं हा रिझल्ट आहे. बाकी रासायनिक म्हणजे फक्त कीटकनाशक आणि बुरशीनाशक असा ह्या दोन्हींचा फक्त स्प्रे घेतलेला आहे, ते पण जास्त नाही, दोन दोनदाच त्यांचा पण स्प्रे झालेला आहे. आणि सेटिंग चांगलं व्हावं यासाठी वेलसेट नावाचं जे औषध मिळते ते वेलसेट नावाचं औषध एक फवारलेलं आहे. तर तुम्ही बघू शकताय हे कसलं किती छान कळ्या आलेल्या आहेत आपल्या झाडाला. म्हणजे ह्यातल्या निम्म्या जरी सेट झाल्या, निम्म्या काय मी तर म्हणतो पंचवीस टक्के जरी सेट झाल्या तरी पण एका झाडाला शंभर सेटिंग होईल आपलं, शंभरच्या वर होईल. आत्ता सध्या पन्नासच्या वर सेटिंग दिसते. हे बघा तुम्ही, हे पुढं सेटिंग झालेलं आहे, त्याच्या मागोमाग तीन कळ्या आहेत, त्यातली एक गळून पडली, दुसरी एक आली तरी म्हणजे चांगल्या प्रकारे सेटिंग मिळालेलं आहे आपल्याला ह्या वर्षी. तर हे असं चांगल्या प्रकारे सेटिंग मिळवायचं महत्त्वाची जी बाब आहे तर ती माझ्या मते म्हणजे आमच्या अनुभवानुसार छाटणी जी आहे आपली बागेची छाटणी, बागेची छाटणी क खूप महत्त्वाची आहे सीताफळामध्ये. तर छाटणी करताना प्रत्येक जी फांदी आपण छाटतो तर ती फक्त दोन दोन डोळ्यावर किंवा मॅक्स तीन तीन डोळ्यावर छाटायची आहे. त्यापेक्षा जास्त जर तुम्ही लांब छाटली तर ते सगळंच्या सगळं व्हेजिटेटिव्ह ग्रोथवर जातं, म्हणजे फुटीवर जातं आणि कळी कमी निघते, सेट सेटिंग कमी होतं, असं होतं. तर तुम्ही बघू शकता हे झाड किती किती मोठं आहे, सात वर्षाचं झाड आहे आणि खूप खूप जास्त सेटिंग आहे ह्याला. ही जी तुम्ही अशी फळं बघता ही ह्या प्रकारची फळं, ह्या प्रकारचीच प्रत्येकी वीस वीस फळं आहेत एका झाडाला, म्हणजे खूप छान प्रकारे सेटिंग आहे. ह्या वर्षी आपली एका झाडाला तीस तीस किलोची अपेक्षा आहे. हे बघा इथंच इथंच तीन मोठमोठी फळं सेट झालीत आणि सेटिंग खूप जास्त असं शेंड्यावर नाही झालेलं, म्हणजे खोडाच्या जवळ झाले. त्यामुळं हे जे खोडाच्या जवळ झालेलं सेटिंग असतं ते लवकर मोठं होतं आणि त्याची क्वालिटी चांगली होते. धन्यवाद.